पण एक नंबरला अतुल शेठ.
काय कारण?
कामं भरपूर आहेत ना गावात.
कामांच्या जोरावर अतुल शेठ.
कामांच्या बरोबर
बर.
इतरांची कामं नाहीत दादा गावामध्ये?
इतरांचं अजून तर नाहीच काही दिसत.
कोणी विकास केला नाही शरददादा सोनवणे आमदार होते. आशाताईंचा हा मीना पट्टा आहे मीना पट्ट्यामध्ये आशाताईंची ताकद आहे असं म्हटलं जातं.
नाही कामं तर काय दिसते नाही अजून. नाही कामं तर काय दिसते नाही. असे त्यांची आहे एक दोन कामं. पण बाकीची अतुल शेटची जास्त आहे. जवळजवळ चोवीस तेवीस चोवीस कोटीची कामं आहेत.
कार
आशाताई भावनिक आवाहन करतात माझी शेवटची निवडणूक आहे तर मला
ते गेल्या वेळी पण करत होते ना भावनिक आव्हान.
गेलं.
कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर हे देखील निवडणुकीत उभे आहेत. एक नवा चेहरा म्हणून मला संधी द्या असंही ते आवाहन करत आहेत. त्या आव्हानाकडे तुम्ही कसं पाहता?
नाही कारखाना उत्तम सांभाळला त्यांनी. ते कारखाना तर कारखान्यातच पाहिजे होते त्यांना.
मग कारखाना उत्तम सांभाळलाय मग तालुका उत्तम नाही सांभाळणार?
मग तशी संधी पण नाही मिळाली ना अजून त्यांना.
मग संधी द्यायला पाहिजे ना जनतेने.
ते आता जनता ठरवून आपण काय आपण काय बोलणार आहे.
मग तुम्ही जनता म्हणून म्हणजे सत्यशील शेरकरांच्या कामाकडे कसं पाहताय?
नाही आता नाही अजून तर संधी मिळाली नाही मुळं त्यांच्या कामांची काय आपल्याला आयडिया नाही त्याच्यात पुढे. अतुल शेटची आयडिया आहे आपण पाहिलेली आहे.
अतुल शेठ अ, आदर्श आमदार होऊ शकतात सत्यशील होऊ शकतात की शरददादा होऊ शकतात?
अतुल शेठ.
आता विधानसभेच्या मतदानाला अवघे आठ दिवस राहिलेले आहेत. काय वातावरण आहे गुंजावाडीत?
अतुल शेठचं चांगलं वातावरण आहे.
अतुल शेठचं वातावरण आहे. अतुल शेठने अशी काय कामं केलीत की गुंजावाडीकर तुम्ही सगळेजण अतुल शेठ अतुल शेठ करताय?
आमच्याकडं संपूर्ण रस्ते गेलेत. परत आम्हाला आमच्या इथं सभामंडप दिला आहे. हे सगळी कामं चांगली आहेत अतुल शेठची.
गेली पाच वर्ष अतुल शेठ आमदार आहेत मात्र विरोधक टीका करतात त्यांनी निधीच आणलेला नाही.
तीन हजार तीन तीन हजार तीनशे कोटी रुपये आणलेत ना.
दिसत नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे.
आता त्यांना दिसत नाही ते आपण काय करणार त्यांना ना त्यांनी पाहायला पाहिजे ना.
विरोधक डोळे झाकून असतील.
तुम्ही युवक अध्यक्ष आहात ना गुंजाळवाडी गावामध्ये. अं, गुंजाळवाडी गावामध्ये अनेक गट तर नेहमी दिसतात. काय परिस्थिती राहील यावेळी?
या वर्षी शंभर टक्के अतुल शेठच्या मागे पूर्ण गुंजाळवाडी एकमताने राहील.
अतुल शेठ महायुतीचे उमेदवार आहेत. महायुतीचेच आणखीन दोन उमेदवार त्यांच्या विरोधात लढत आहेत. त्यामुळं अं, गुंजावाडीमध्ये अं, असे गटतट पुन्हा निर्माण झाल्यासारखं चित्र दिसते.
तसं काहीच नाही. महायुतीचे बाकीचे सर्व कार्यकर्ते किंवा पदाधिकारी असतील त्यांचा सपोर्ट सर्व अतुल शेठलाच आहे. आणि जे उभे आहेत ते पक्षाच्या चिन्हावर नाहीत.
पक्षाच्या चिन्हावर नाही मात्र आशाताई तर भावनिक आवाहन करत आहेत की लाडकी बहीण मी आणली योजना माझ्या माझ्याच थ्रू गेलेली आहे म्हणून.
लाडकी बहीण ही योजना अजितदादांनी आणली व त्यांच्या मार्फत अतुलदादा बेनके हे तालुक्याचं काम पाहतात लाडकी बहीण योजनेचं.
दादा विकास कामं होत राहतात निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. अतुल शेठ यांच्याकडे असं काय विजन आहे की तुम्ही त्यांच्याकडे एक आमदार म्हणून पाहताय?
पाण्याचा विषय जो शेतीला लागणारं पाणी ते महत्वाचं आहे. मागल्या पहिल्या पाच वर्षापूर्वी जेव्हा शरदा होते, एक वर्ष पाणी नव्हतं, लोकांना टँकरने पाणी आणायला लागलं. मग किती कोटी रुपयाचं नुकसान झालं ते सांगा, बरोबर आहे ना? आणि अतुलदांनी पाच वर्ष पाणी कमीच पडून नाही दिलं तालुक्यामध्ये.
गुंजाळवाडी हे कृषीप्रधान अ, गाव आहे. द्राक्षाच्या संदर्भामध्ये खास करून हे गाव ओळखलं जातं. त्या संदर्भामध्ये अशी काही ठोस पावलं आत्तापर्यंत जेवढे पाच जण उभे आहेत त्यांनी अ, या संदर्भात काय उचललेली आहेत?
तर अतुल शेटनी हे बांगलादेशचं मध्ये जरा एकदा बंद झालं होतं, त्यावेळेस अजितदादांना सांगून ते एक्सपोर्टचा विषय होता थोडासा, तो मार्गी लावला त्यांनी.
एक्सपोर्ट चालू केलं होतं
सत्यशील शेरकर एक नवा चेहरा आहेत, या चेहऱ्याकडे तुम्ही कसं पाहता? एक नवा चेहरा म्हणून शरद पवार गटातनं उभे आहेत, पवार फॅक्टर मॅटर करेल?
काय एवढा फरक नाही पडणार काही.
नाही, काहीच करणार नाही. त्यांचं काही कामच नाही.
कामच नाही ना.
पण लोकसभेला अं, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात पवार साहेबांच्या मागे गेला होता ती परिस्थिती आता राहील?
ती आता नाही राहणार.
नाही.
शेतकरी वर्ग पूर्णपणे अतुल बेनकेंच्या मागे.
का राहणार नाही त्याची काही कारणं सांगता येतील का?
तसं नाही
असं सहा महिन्यात काय फरक पडतो?
आता कांद्याला बाजार चांगले आहेत, सगळ्या तरकारीला बाजार चांगले आहेत. तशी काही अडचण नाही
जे पाच उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये जर तुम्हाला क्रमवारी लावायला सांगितली तर क्रमवारी कशी लावाल?
बाकीच्यांची क्रमवारी माहीत नाही पण अतुल शेठ एक नंबरला.
किती हजार मतांनी अतुल शेठ निवडून येतील?
पन्नास हजाराच्या पुढे.
पन्नास हजाराच्या पुढे येते.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.